संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गुरांचा कर्दनकाळ ठरत असलेला लंपी आजार हा सर्वत्र पसरला आहे. यात अनेक जनावरांना त्याची लागण झाली आहे. या लंपी आजारामुळे शेतकरी त्रस्त झालेले असताना महाराष्ट्र शासनाने गुरांचे लसीकरणाचा कार्यक्रम हाती घेत सर्व गुरांचे लसीकरण करण्याचे पत्रक महाराष्ट्र शासनाने काढतेवेळी ही मोहीम मात्र आपल्याकडे कर्मचारी उपलब्ध आहेत की नाही याचा विचार केला गेला नाही. संपूर्ण नांदगाव खंडेश्वर तालुक्यात जवळपास पंच्याहत्तर टक्के लसीकरण झाल्याचे बोलले जात आहे. तसेच पंचवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी एनस गावांमध्ये पंच्याण्णव टक्के लसीकरण झाले असून एनस गावातील नागरिक केशव भस्मे, रुपेश भुरे, विनोद देशमुख, बापूराव वैद, प्रेमांशू रघुते, राजू इटनकर तसेच एनस गावातील पोलीस पाटील योगेश फुके यांनी लसीकरण करणारे कर्मचारी वसंत राठोड यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून हजारो गुरांचे लसीकरण करण्यात आले. तसेच उर्वरित जनावरांचा शोध घेऊन त्यांचे लसीकरण सुरू आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर मेश्राम, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर खेरडे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी वसंत राठोड तसेच ऋषिकेश गाडगे, पशुसेवक रोशन भातुरकर यांच्या कार्यामुळे शेतकऱ्यांनी सर्वांचे कौतुक केले.
पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर एन पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर. येनस गावामध्ये लंपी आजारावर प्रतिबंध लस लसीकरण चालू आहे. येनस गावामध्ये आज रोजी दिनांक जवळपास पंच्याहत्तर टक्के लसीकरण करण्यात आले. आज पूर्णपणे शंभर टक्के लसीकरण करण्याची आमची मोहीम चालू आहे. करिता प्रत्येक गावामध्ये लंपी आजारावर प्रतिबंध लसीकरण नांदगाव तालुक्यातून करण्यात येत आहे.
जवळपास किती गाव झालेले आहे?
जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के गाव झालेले आहेत तालुक्यामधून. हां, पूर्णपणे आमची मोहीम चालू आहे पुऱ्या तालुक्यात आणि पूर्णपणे शंभर टक्के लसीकरण होईल आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि यामध्ये गावातील लोक, सरपंच सरपंच सदस्य आणि गावकरी मंडळ यांचा पूर्णपणे आम्हाला सहकार्य मिळत आहे. तरी यांच्या सहकार्याने पूर्णपणे शंभर टक्के लसीकरण करू आम्ही.
प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, येनस.